हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नजरेतलं बोलणं. माझं नाव सायली. मी लहान गावातली एक साधी मुलगी. आयुष्यभर मी फार काही मोठं पाहिलं नव्हतं. माझं जग घर, शेत आणि अंगणापुरतंच मर्यादित होतं. पण मन मात्र स्वप्न पाहायला कधी थांबत नव्हतं. माझ्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा. खरं प्रेम कसं असतं? ते शब्दात सांगावं लागतं की नजरेतून कळतं? आणि एक दिवस माझ्या या प्रश्नाचं उत्तर मला सापडलं. आमच्या गावात दरवर्षी मेळा भरतो. दिवसभर धूमधडाका असतो. रात्री मंद दिव्यांच्या प्रकाशात खेळणी, मिठाई, गाण्यांचा गजबजाट असतो. त्या वर्षी मी आईसोबत मेळ्यात गेले होते. गर्दीतून वाट काढताना माझा पाय घसरला आणि मी पडलेच असते, तेवढ्यात कुणीतरी हात पुढे करून मला सावरलं. मी वर पाहिलं, समोर एक मुलगा उभा होता. उंच, सडपातळ, डोळ्यात एक वेगळंच तेज. तो हसला नाही, काही बोलला नाही, फक्त एक शांत नजर माझ्याकडे टाकली आणि माझं हृदय धडधडलं. त्या नजरेत काहीतरी होतं. ते शब्द नव्हते, आवाज नव्हता, पण मनाला भिडणारं होतं. मी आईसोबत पुढे गेले, पण माझा जीव मात्र मागेच राहिला. मेळ्यात गर्दी होती, पण माझं मन वारंवार मागे वळून त्याला शोधत होतं. त्या रात्री मी झोपलेच नाही. तो कोण होता, नाव काय, मला माहीत नव्हतं, पण त्याची नजर माझ्या मनात खोलवर कोरली गेली होती. काही दिवस गेले. एके संध्याकाळी मी नदीकाठी कपडे धुवायला गेले. पाण्याच्या लाटांमध्ये मी गुंग होते. तेवढ्यात परत तोच चेहरा दिसला. तो नदीच्या पलीकडून येत होता. पांढरा शर्ट, साधी पॅन्ट, खांद्यावर कापडी पिशवी. त्याने मला पाहिलं, मी त्याला पाहिलं. ना त्याने काही बोललं ना मी. फक्त नजरेतून एक क्षणभर सगळं सांगितलं गेलं.
हळूहळू तो मला गावात वारंवार दिसू लागला. कधी शेताच्या वाटेवर, कधी देवळातल्या अंगणात, कधी गावच्या विहिरीजवळ. तो माझ्याकडे सरळ बघायचा नाही, पण जेव्हा नजर भिडायची, त्या क्षणात जग थांबल्यासारखं वाटायचं. माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, "सायली, तू का एवढी हरवून जातेस?" मी काही उत्तर द्यायची नाही. कारण माझं उत्तर माझ्या नजरेतच होतं. एके दिवशी मी आईसोबत बाजारात गेले होते. आई भाज्या घेत होती, मी उभी होते. तेवढ्यात एका दुकानात तो दिसला. दुकानदाराने हाक मारली, "सिद्धार्थ, ही वस्तू उद्यापर्यंत तयार करून ठेवतो." माझ्या मनात नाव रेंगाळलं, सिद्धार्थ. तेवढंच. माझ्यासाठी ते नाव आता सर्वात प्रिय झालं. एकदा पावसाळ्यात मी शेताच्या वाटेने जात होते. रस्त्यावर चिखल, पावसाच्या धारा अंगावर कोसळत होत्या. अचानक माझा पाय घसरला, मी पाण्यात पडले आणि मागून आवाज आला, "सायली, जपून." मी दचकले. तो माझं नाव कसं जाणतो? सिद्धार्थ धावत आला, मला उचललं. पहिल्यांदा त्याने माझ्याशी शब्द बोलले होते. "तुला लागलं नाही ना?" मी फक्त नाही म्हणून डोकं हलवलं. त्याच्या ओठांनी शब्द उच्चारले, पण खरी भाषा मात्र त्याच्या डोळ्यांत होती. ती नजर म्हणत होती, मी आहे तुझ्यासाठी. त्या दिवसानंतर आमचं बोलणं फारसं नव्हतं. शब्द कमी, पण नजरा जास्त. मी अंगणात रांगोळी काढत असले, तर तो शेताच्या वाटेने जाताना नजरे नजरेनेच हसू देऊन जाई. मी देवळातल्या ओटीवर बसले असले, तर तोही तिथे येऊन देवाला हात जोडत असे, पण डोळे मात्र माझ्याकडे असत. माझं मन दररोज अधिकाधिक त्याच्याकडे ओढलं जात होतं. एके दिवशी गावात जत्रा होती. सगळीकडे दिवे, गाणी, गोंधळ. मी गर्दीतून एकटी चालत होते. अचानक कुणीतरी मागून हलक्या आवाजात हाक मारली, "सायली." मी वळून पाहिलं. सिद्धार्थ उभा होता. गर्दीच्या गडबडीतही त्याची नजर सरळ माझ्या डोळ्यांत होती.
तो म्हणाला, आपण फारसं बोललो नाही, पण तुझ्या नजरेत मला जे दिसलं ते माझ्या हृदयात मी रोज वाचतो. सायली, मला शब्द नकोत, फक्त तुझी नजर पुरेशी आहे. तू आहेस एवढं कळलं तरी आयुष्य पूर्ण वाटतं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी काही बोलले नाही, फक्त माझी नजर त्याच्यात गुंतली. त्या नजरेत माझा होकार होता. आज कित्येक वर्षांनंतरही मी आणि सिद्धार्थ एकत्र आहोत. लोक विचारतात, तुम्ही दोघं एकमेकांना कधी प्रपोज केलं, कसं बोललात? आम्ही फक्त हसतो. कारण खरं सांगायचं तर आम्ही कधी शब्दात बोललोच नाही. आमचं प्रेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त नजरेतूनच बोललं गेलं. आणि कधी कधी मला वाटतं, शब्दांची गरजच काय, जेव्हा डोळ्यातलं बोलणं इतकं खोल असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.